कोल्हापूर अमॅच्युअर फोटोग्राफर्स असोसिएशनचे आठवे छायाचित्र प्रदर्शन. कोल्हापूर अमॅच्युअर फोटोग्राफर्स असोसिएशनचे आठवे छायाचित्र प्रदर्शन शनिवारी पंचवीस जानेवारी ते सोमवारी सत्तावीस जानेवारी अखेर शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे आयोजित केलं होतं.
कोल्हापूर अमॅच्युअर फोटोग्राफर्स असोसिएशन हा कोल्हापूर जिल्हा व आजूबाजूच्या जिल्ह्यातील एकमेव व पहिला ग्रुप आहे जो फेडरेशन ऑफ इंडियन फोटोग्राफीकडे रजिस्टर आहे. याची स्थापना सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी झाली असून पन्नासहून अधिक सदस्य संख्या असलेल्या या ग्रुपमध्ये विद्यार्थी, नोकरदार, व्यावसायिक, वैद्यकीय, बँकिंग अशा सर्वच क्षेत्रातील हौशी छायाचित्रकार आहेत. थीमवर आधारित छायाचित्र प्रदर्शन हे महाराष्ट्रातील एकमेव छायाचित्र प्रदर्शन असे प्रदर्शनाचे वैशिष्ट्य आहे. या प्रदर्शनात सदस्यांनी वाईल्ड लाईफ, नेचर, सूक्ष्मजीव, विविध सण, परंपरा, लोक व त्यांची संस्कृती, travel, festival, journalism, black and white, creative व स्टुडिओ असे अनेक वेगवेगळे विषय घेऊन केलेलं कलात्मक छायाचित्रण तीनशे पन्नासहून अधिक छायाचित्रातून पाहावयास मिळतं. पंचवीस ते सत्तावीस जानेवारी अखेर सकाळी दहा ते रात्री आठ पर्यंत छायाचित्र प्रदर्शन विनामूल्य आहे. हे प्रदर्शन पार पाडण्यासाठी असोसिएशनचे अध्यक्ष संतोष बजरंग काळे व सेक्रेटरी अभिजित आडूरकर यांनी परिश्रम घेतलं.
नमस्कार, मी शिवराज श्रीकांत तलवार, कोल्हापूर अमॅच्युअर फोटोग्राफर असोसिएशनचा स- संलग्न कार्यकारी अधिकारी. तर अ, मला सगळ्यांना सांगायचं की गेले तीन दिवस झालं कोल्हापूरमध्ये शाहू स्मारक शाहू स्मारक येथे छायाचित्र प्रदर्शन आम्ही भरवलेलं आहे. यंदाचं हे आमचं आठवं वर्ष आहे. तर सर्वांनी या प्रदर्शनातला जे कोल्हापूरकरांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे, तर आपणही जास्तीत जास्त संख्येने या प्रदर्शनाच्या अ, शोधामध्ये असाल तर नक्कीच आमच्या प्रदर्शनाला भेट द्या. गेले तीन दिवस झालं उदंड प्रतिसाद सगळ्याच जनतेचा मिळत आहे, कलारसिकांचा मिळत आहे. त्या आशीर्वादासाठी आम्ही कोल्हापूरवासियांचे धन्यवाद मानतो. तर आपण अ, कोल्हापूर अमॅच्युअर फोटोग्राफर असोसिएशनच्या माध्यमातून हौशी छायाचित्रकारांना एकत्रित केलेलं आहे आणि या माध्यमातून आपण त्यांना वर्षभर जे लागेल ते आपण फोटोग्राफी संदर्भात ज्ञान देतो आणि त्या माध्यमातून आपण फोटोग्राफीसाठी कार्य करत आहे. तर अ, मला सगळ्यांना सांगायचं आहेच आहे की या उदंड प्रतिसादाबद्दल आणि आम्हाला दिलेल्या सहकार्याबद्दल आणि प्रेमाबद्दल, आशीर्वादाबद्दल मी संपूर्ण कोल्हापूरवासियांचा ऋणी आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.